मोड आलेल्या हुलग्याची आमटी, कुळीत पण बोलतात त्याला. मोड आलेत, 2 दिवस लागतात मोड यायला. आता तेल टाकते 2 चमचे, 2 चमचे तेल, जिरा 2 चमचे, जिरा 1 चमचा, अर्धा चमचा राई, गोडा मसाला, लसूण, हिंग पाव चमचा, हळद अर्धा चमचा, लाल तिखट 2 चमचे, आणि हे हुलगे. सोपतीरी आमटी आहे रेसिपी. परतून घ्यायची तेलावरती लसूण फोडणीला घालून, जिरा, राई, लसूण, लाल तिखट आणि हल्दी पावडर, एवढंच साहित्य त्याचं. आणि हा गोडा मसाला, कांदा खोबरं भाजून वाटून घेतलं आहे.
सुकी भाजी पण करता येते, आमटी पण करता येते. सुकी पाहिजे तर एवढं पाणी घालायचं, आमटी पाहिजे तर अजून एक ग्लास पाणी घालायचं. हुलग्याची आमटी, कुळीत पण बोलतात. झाला का? झालं का नाही?